चांदवड शारदीय नवरात्रोत्सवाच्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने विविध उपक्रमांचे लोकार्पण. यामध्ये विशेष म्हणजे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण व्हावे यासाठी भव्य दिव्य असे बारा हजार स्क्वेअर फूटच्या आसपास वॉटरप्रूफ शेड उभारण्यात आले. सोबतच अनेक सुखसुविधा यावेळेस उपलब्ध पुढील दहा दिवस भाऊ फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. आज घटस्थापनेचा पहिला दिवस असल्याने सदरील उपक्रमांमध्ये रक्तदान शिबिर तसेच भाविकांसाठी ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना स्वतः उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख तथा शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या हस्ते आरती संग्रहाचे वाटप करत रेणुका देवी चरणी रेणुका देवी चरणी नतमस्तक होत या ठिकाणी या सदरील उपक्रमांचे उद्घाटन या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार असल्या आले. आणि त्या संदर्भामध्ये दरवर्षी सालाबादाप्रमाणे तसेच असेच उपक्रम राबवणार असल्याचे यावेळेस भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने सांगण्यात आले. यामध्ये विशेष सहभाग भाऊसाहेब चौधरी, शिवसेना सचिव, महाराष्ट्र राज्य संपर्क नेते, उत्तर महाराष्ट्र यांचा प्रमुख उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा साजरा झाला. यामध्ये उपस्थितीत उपस्थित पदाधिकाऱ्यांमध्ये सुनील पाटील, संपर्क प्रमुख, दिंडोरी लोकसभा, सुभाष पवार, व्यवस्थापक, श्री रेणुकादेवी मंदिर ट्रस्ट, भाऊलाल तांबडे, जिल्हा प्रमुख, नाशिक ग्रामीण, शांतारामजी ठाकरे, उपजिल्हा प्रमुख, देवाबापू वाघ, उपजिल्हा प्रमुख, संदीप उगले, नगरसेवक, चांदवड नगर परिषद, रोशनी कुंबर्डे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख, निलेश ढगे, तालुका प्रमुख, दीपक निकम, तालुका प्रमुख, दीपक शिरसाट, शहर प्रमुख आणि श्री रेणुकादेवी संस्थान विश्वस्त व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि सोबतच या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख जे भाऊसाहेबजी चौधरी आहे यांच्या आता यांच्या आपण प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्टमधून अधिक माहिती आपण आपल्या स सर्व प्रेक्षकांपर्यंत प्रेक्षकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करूया. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया, बघूया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण रेणुका देवीच्या पहिल्या माळीच्या या घटस्थापनेच्या दिवशी या रेणुका देवीच्या चरणी या ठिकाणी रेणुका देवीच्या सभा मंडपाच्या समोर आपण आहोत. या ठिकाणी शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आणि उत्तर महाराष्ट्र सचिव सन्माननीय भाऊसाहेब चौधरी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी भाविकांसाठी अनेक सुखसोयीचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी भव्य असा मंडप या ठिकाणी दिलेला आहे. पाऊस असो, ऊन वारा या ठिकाणी लागण्यास लागण्या लागत असल्याने ज्या भाविकांना जो त्रास होणार होता त्या त्या उपाययोजनांसाठी या ठिकाणी हा सभा मंडप देखील देण्यात आलेला आहे. आणि आठ दिवसा जे सलग दहा दिवस दसऱ्यापर्यंत जे भाविक या ठिकाणी येतील त्या त्यांच्यासाठी काय काय सुखसुविधा आणि काय काय ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. भाऊ, आपण काय सांगाल या संदर्भात आणि कसं कसं नियोजन असणार आहे या ठिकाणी?
सर्वप्रथम आजपासून जो नवरात्र उत्सव सुरू होतो आहे, त्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या रेणुका माता मंदिराच्या पटांगणामध्ये मी सर्व महाराष्ट्रात येणारे भाविक, या जिल्ह्यामधून सर्व येणारे भाविक आहे, त्या भाविकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो. हे रेणुका माती मंदिर देवस्थान हे प्राचीन असं देवस्थान आहे आणि पारंपरिक पद्धतीने नवरात्र उत्सव भक्तिभावाने या ठिकाणी साजरा होत असतो. शिवसेनेच्या वतीने, भाऊ चौधरी प्रतिष्ठानच्या वतीने गेले आठ वर्ष आम्ही थोड्या प्रमाणात या ठिकाणी सोयीसुविधा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मागचे काही वर्ष या ठिकाणी प्रसाद वाटप असेल, पाणी वाटप असेल, त्या सुखसुविधा आम्ही देत होतो. पण गेल्या मागच्या वर्षापासून मोठ्या प्रमाणात प्रसादाचा वाटप असेल, येणाऱ्या नागरिकांना मेडिकल कॅम्प असेल, ॲम्ब्युलन्स असेल, ह्या वेगवेगळ्या सोयीसुविधा, काही शासकीय लाभ त्या ठिकाणी जे काही आहे त्याचं जाहीरपणे या ठिकाणी नोंदणी त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करतोय. आणि यावर्षी पहिल्यांदाच महाराष्ट्रातून जे भक्तगण या ठिकाणी येत आहेत त्यांची ऊन, वारा, पाऊस यापासून त्या ठिकाणी त्यांची सुटका व्हावी, कारण अनेक भाविक या ठिकाणी महाराष्ट्रातून येत असतात, त्यांची गैरसोय या ठिकाणी होत होती, लहान मुलं त्यांच्यावर असायचे, भक्तिभावाने या ठिकाणी हे भक्त या ठिकाणी येत असतात, भक्तगण येत असतात, त्यांच्यासाठी भक्तासाठी एक मंडप टाकून त्या ठिकाणी भक्तांसाठी वेगळी रांग, त्या ठिकाणी येणाऱ्या महिलांसाठी वेगळी व्यवस्था, असं एक प्रचंड मोठ्या प्रमाणात या देवस्थानांना ज्या ज्या काही सोयीसुविधा लागतात या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी देवस्थानं आहे, रेणुका माता मंदिरचं देवस्थान आहे, चांदवडचं आहे, दुर्गाडी कल्याणचं दुर्गाडी माता मंदिर असेल, ज्या ज्या ठिकाणी देवीचे देवस्थान आहे शिवसेनेच्या माध्यमातून हे कार्यक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. येणाऱ्या भक्तगण जे आहे त्यांना सोयीसुविधा देण्याचा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी हा छोटेखानी प्रयत्न करतो. देवस्थानचे इथे पवारसाहेब असतील, आमचे एक संपर्क करंजकर साहेब असतील, जिल्हा भाऊलाल तांबडे असतील, संदीपजी उगले असतील, संपूर्ण जी टीम आहे या जिल्ह्याची ही तालुक्याची या ठिकाणी काम करते. आणि या नऊ दिवसामध्ये आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी थांबणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे तो प्रत्येकजण भाविकाला कुठलीही गैरसोय होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे या पुन्हा एकदा मी या महाराष्ट्रातून येणाऱ्या आणि जिल्ह्यातून सर्व भाविकांना पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेल्या आठ दिवसापासून आपले सर्वच टीम या ठिकाणी काम करत आहे. चांदवड तालुका बॉडी असेल, शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी अहोरात्र करून मेहनत घेत आहे. आणि या संदर्भात अजूनही आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असेल, रक्तदान शिबिर घेतलं जात आहे, अनेक असे उपक्रम आहेत. या उपक्रमांच्या बाबतीत आपण काय सांगाल विशेष करून?
मी प्रथमतः हे सांगतो की हे देवीचा मी एक मोठा भक्त आहे, रेणुका देवीचा. आम्ही आमचं पूर्ण कुटुंबीय पूर्वीपासून या देवीला खूप मानते आणि ही देवी जे काही आमच्याकडनं जे काही करून घेते देवी करून घेते आणि आम्ही देवी जे सांगते त्याप्रमाणे आम्ही करायचा प्रयत्न करतोय. ज्या ज्या सुखसुविधा ह्या वर्षी नव्हत्या पुढच्या वर्षी आम्हाला काही सूचना येतील त्याच्यात अजून सूचना सुधारणा केल्या पाहिजे, तिथले काही विश्वस्त असतील त्यांच्या काही सूचना असतील त्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त भक्तांपर्यंत हे पोचलं पाहिजे.
आज आपण जे अ, एक पुस्तक अ, प्र- प्रकाशन केलं, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
हे ग्रामीण भागातले जे काही महिला वर्ग असतो त्या प्रत्येकाच्या घरोघरी सकाळी आरती होत असते. काही लोक जे काही मुलं, तरुण मुलं आहे, मुली आहे, त्यांच्यापर्यंत हे आपल्या ज्या काही देवदेवतांच्या गोष्टी आहे, भावना आहे, ह्या नवीन पिढीला, पुढच्या येणाऱ्या पिढीला ह्या लक्षात आल्या पाहिजे. अभ्यासावरच यांनी आरतीसुद्धा घरामध्ये जी काही सकाळ संध्याकाळ आरती होते ती आरती आपल्याला प्रत्येकाला म्हणता आली पाहिजे आणि ही घरा प्रत्येक घरापर्यंत हा आरती संग्रह पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून येणारी पिढीसुद्धा हे आपल्या देवस्थानच्या माध्यमातून, देवदेवतांच्या माध्यमातून धार्मिक आपले काही विधी आहे, धार्मिक ठिकाणी जे काही पूजा अर्चा होतात त्याच्यामध्ये तुझा सहभाग असला पाहिजे. त्या दृष्टीने ही पुस्तिकासुद्धा आज आम्ही देवीच्या चरणी अर्पण केली आणि पुस्तिकाचं वाटप पुढचे दहा दिवस या मंडपातून होईल. परत प्रत्येक घरोघरी ही आमची आरती संग्रह आहे, देवीचा आरती संग्रह आहे, हा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.